आत्ता मी जुन्या बाजाराच्या तिथे आहे. आत्ता हे ट्रॅफिक पोलीस मला इथं भेटलेले आहेत. या इनोव्हा गाडी प्रायव्हेट आहे, याच्यावर भारत सरकार लिहिलेलं आहे. ही गाडी मी त्यांना अडवायला सांगितली आहे. बघा, हे बघा, MH 24 BR 7735. गाडीवर भारत सरकार लिहिलेलं आहे. एका प्रायव्हेट गाडीवर भारत सरकार कुठल्या बेसिसवर लिहिलं आहे, त्याचं स्पष्टीकरण मला पोलिसांकडनं पाहिजे आणि मला पुरावा पाहिजे की भारत सरकार लिहायला परवानगी कशी आहे. प्रायव्हेट गाडीवर भारत सरकार लिहायला परवानगी कशी असते, त्याचं स्पष्टीकरण मला पोलिसांकडनं पाहिजे. साहेब, गाडी कडेला घ्या, ट्रॅफिक जाम नका होऊन देऊ. गाडी प्रायव्हेट पासिंग आहे, भारत सरकार कुठल्या बेसिसवर लिहिलंय? सीट बेल्ट पण लावलेला नव्हता साहेबांनी, आत्ता सीट बेल्ट लावलाय. हां.
भेटतो नंतर मग तुम्हाला.
कुठेही भेटा की दादा, माझी तयारी आहे सगळी. प्रायव्हेट गाडीवर भारत सरकार लिहायला परवानगी मला दाखवा, बाकी काय कुठेही भेटा. भेटायची भाषा करताय म्हणजे धमकी देताय का मला? हां, प्रायव्हेट गाडीवर भारत सरकार लिहायला परवानगी कशी आहे? भेटतो म्हणजे?
अहो साहेब, म्हणतो नंतर नाही भेटतो.
नाही नाही, भेटतो म्हणजे भाषा कुठली? भेटतो म्हणजे प्रायव्हेट गाडीवर भारत सरकार लिहायला परवानगी आहे का दाखवा ना मला. माझा काहीच वाद नाही आहे तुमच्याशी. प्रायव्हेट गाड्यांवर भारत सरकार लिहितात, सर्रास फिरतात. मग ह्यांचं बघा बघी कोणी बाकीचीही लोक फिरतात. काय चाललंय मला काही कळत नाही. प्रायव्हेट गाड्यांवर भारत सरकार लिहून का फिरत असतात ही लोक? गाडीच्या काचा काळ्या करायच्या. सामान्य नागरिकांनी काळ्या काचा केल्या की लोकांना त्रास होतो, पोलीस लगेच त्याच्यावर कारवाई करतात. मग हे असे लोक का फिरतात आणि यांच्यावर कारवाई का नाही होत? ट्रॅफिक पोलीस कारवाई करतात, त्याबद्दल ट्रॅफिक पोलिसांचे मनापासून आभार. सिग्नल लागलेला असताना सुद्धा सर्रास सिग्नल तोडून जायचा प्रयत्न केला जातोय. हे बघा, सिग्नल लागलेला आहे तरी ही गाडी सिग्नल तोडून पुढे येते. ते बघा, ट्रॅफिक पोलिसांना पण जुमानलं जात नाहीये. गाडी ट्रॅफिक पोलिसांच्या अंगावर घातली जाते. सापडल्यानंतर यांची अशी पळापळ होते. हे बघा, पळाले. गाडीवर महाराष्ट्र शासन आहे. माझी रिक्वेस्ट आहे, प्रायव्हेट गाडी आहे. साहेबांनी पाटी काढायला मी सांगितली, रिक्वेस्ट केली आणि पाटी काढण्यात आलेली आहे. प्रायव्हेट गाडीवर महाराष्ट्र शासन लिहायची परवानगी नाही आहे. गाडीची पाटी काढायला लावली मी. Thank you दादा.